लाल रेड कॉस्ट्युम.
तुषार माने लाल पट्टीमध्ये तयार आहे. शनिराज निंबाळकर सोलापूर निळी पट्टी. चालू कुस्तीनंतर आणि चला दोघेवर पाहूया निकाल.
Red costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये सद्दाम शेख कोल्हापूर.
श्रेयस मुस्तापुरे नांदेड. श्रेयस मुस्तापुरे नांदेड.
संपलेल्या कुस्तीमध्ये श्रेयस गट कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम विजयी.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये चला.
ओमकार गायकर रायगड.
निलेश शिरगुडे कोल्हापूर
ओमकार गायकर रायगड ब्लू कास्ट्यूम पटकन या पन्ना.
निळ्या पट्टीमध्ये चला.
या कुस्तीनंतर 92 kilo
Shreyas Mustapure Nanded red costume.
Hrithik Rajput Dhule red costume आणि Rishikesh Patil Kolhapur blue costume mat क्रमांक 1 वरती चला.
मान्यवर थकलेले आहेत. चला पैलवान.
सेमी फायनल 74 किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती एक जबरदस्त प्रेक्षणीय लढत.
शुभम पाटील कोल्हापूर. शुभम पाटील.
92 kilo semi final
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टी,
शुभम पाटील कोल्हापूर.
निलेश शिरगुडे कोल्हापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या.
92 किलो सेमी फायनल माती विभाग चारही पैलवान तयार राहा.
कोल्हापूर जिल्हा टीम मॅनेजर
शुभम पाटील कोल्हापूर
या इकडे.
तिकडची चालू करा.
रयत शिक्षण संस्थेचे उत्तर विभागाचे कार्यालयीन प्रमुख भाऊसाहेबजी पांडुळे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
पाहुणेंच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी धरते.
श्रेयस मुस्तापुरे.
74 kilo semi final Sagar Waghmode Pune जिल्हा लाल पट्टी, शिरगुडे कोल्हापूर जिल्हा निळेपट्टी 74 किलो सेमी फायनल. पाहुणेंच्या शुभ हस्ते सलामी झडते.
थांबा आता.
92 किलो माती विभाग सेमी फायनल पैलवान तयार राहा. स्वप्नील शेंडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. विश्वचरण सोलनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मॅट आखाडा क्रमांक 2 वरची कुस्ती लावायची.
श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी,
महाराष्ट्र केसरी पैलवान सईद भाई चौस सर्व मान्यवरांना विनंती करतो.
अवधूत कोरटे मॅट क्रमांक 1 वरती या.
अंगद बुलबुले निळपट्टी. 92 किलो माती विभाग.
सांगली जिल्हा सिंह
श्रेयस मुस्तापुरे रेड कास्ट्यूम पहिला पुकार. ओमकार गायकर रायगड ब्लू कास्ट्यूम मॅट जवळ या.
65 किलो रिप्याचे राऊंड आपल्याला अगोदरच सूचना तशी दिलेली आहे.
सांगली जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष राहुलजी पवार उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत.
श्रेयस मुस्तफरे नांदेड रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा. ओमकार गायकर रायगड ब्लू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
यस.
विरुद्ध सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
आकाश नागरे, आकाश नागरे विजयी. Shreyas Mustapure,
74 kilo semi final.
Shreyas Mustapure Nanded red costume पहिला पुकार. ओमकार गायकर रायगड ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार.
पैलवान शिवाजी चव्हाण इकडे मागे मागे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष प्राध्यापक विलासजी कतुरे साहेब मंचावर आहेत. Okay okay okay.
Blue एकच कोच, एक जण खाली उतरा.
Shreyas Mustapure Nanded red costume Nanded संघ व्यवस्थापक, त्याचबरोबर ओम.